आणि एक गोष्ट मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की महाराष्ट्राचं सरकार हे पहिलं सरकार आहे की ज्या सरकारने आता हे सांगितलं की ट्रुथफुल बियाणं जे आहे ते देखील साथी पोर्टलवर आणावं लागेल. त्यामुळे त्याचंही ट्रॅकिंग आपल्याला आता करता येईल. यावर्षी कदाचित पूर्ण बियाणं येणार नाही, पण पुढच्या वर्षीपासनं ते आपल्याला साथी पोर्टलवर मिळेल. कारण आपल्याला माहिती आहे सत्तर टक्के आमचा शेतकरी जे बियाणं वापरतो हे ट्रुथफुल बियाणं आहे आणि शेतकऱ्याची जी काही फसवणूक होते ती याच पद्धतीमध्ये या ठिकाणी होते आणि मग वेगवेगळी स्वप्न त्याला दाखवली जातात आणि त्यातनं बियाणं त्या ठिकाणी फेल झाल्यानंतर त्याचा जो काही परिणाम शेतकऱ्यावर होतो, इन्व्हेस्टमेंटची कॅपॅसिटी नाहीये, कर्ज घेऊन इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि अशा परिस्थितीत एक पीक खराब झालं की तो कायमचा कर्जबाजारी होतो. आणि म्हणून अशा प्रकारच्या पद्धतीतून आमच्या शेतकऱ्यांना आपल्याला कसं बाहेर काढता येईल. आता लागवडीच्या नवनवीन पद्धती आपण डेव्हलप केलेल्या आहेत. या पद्धतींमुळे आपली उत्पादकता कशी वाढवता येईल याचा आपला प्रयत्न आहे. आपण बघा, एक दहा बारा वर्षापूर्वी बीबीएफ चा वापर कमी होता, पण आपल्या सगळ्या विद्यापीठांनी, आपल्या सगळ्या कृषी विभागाने मोठ्या प्रमाणात बीबीएफ चा वापर केला पाहिजे या संदर्भातली जाणीव जागृती केली. मूळ स्थानी जलसंधारणाने काय फायदा होईल हा कोरडवाहूतल्या शेतकऱ्यांना आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. नवीन पद्धतीचे बीबीएफ आपण तयार केले. त्याचाच फायदा असा झाला की आता आपल्या संपूर्ण या व्यवस्थेमध्ये अशा प्रकारची सगळी यंत्रही रुजायला लागली. आणि म्हणून जोपर्यंत यंत्रांचा योग्य उपयोग होणार नाही, शेतीला अनुरूप योग्य प्रकारची यंत्र तयार होणार नाहीत. आज आपल्याला माहिती आहे की शेतीमध्ये आपले जे काही शेतमजूर आहेत यांची कमतरता आहे किंवा अनेक वेळा छोट्या शेतकऱ्याला तो स्वतः मेहनत करतो, शेतमजुरासारखीच मेहनत तो करतो, कारण शेतमजूर मिळत नाही, शेतमजूर परवडत नाही, अनेक अडचणी आज तयार झालेल्या आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीमध्ये त्या आपल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी योग्य लागवडीची जी पद्धत आहे ही पद्धत त्या ठिकाणी आपल्याला समजावून सांगता आली पाहिजे. अशा प्रकारचं देखील एक महत्वाचं काम आपण करतोय. आजही आपल्या या परिषदेमध्ये अनेक नवीन वाढ आपण या ठिकाणी मला असं वाटतं की ते लोकांकरता आपण देणार आहोत. शेवटी मला असं वाटतं की आपण जर विचार केला तर एकीकडे कृषी विभागात आणि विद्यापीठात काम करणारे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सीड कंपनीजमध्ये काम करणारे आपले सगळे जे शास्त्रज्ञ आहेत यांच्यासोबत आपला शेतकरी हा देखील शास्त्रज्ञच आहे. आपले अनेक शेतकरी इतक्या नवनवीन पद्धती विकसित करतात, वेगवेगळ्या प्रकारचं क्रॉपिंग क्रॉपिंग पॅटर्न हे विकसित करतात, नवीन पद्धतीची आंतरपिकं ही विकसित करतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं स्टँडर्डायझेशन करणं, या सगळ्या गोष्टी या इतर शेतकऱ्यांपर्यंत कशा पोहोचतील या पोहोचवण्याचं काम करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण मला असं वाटतं की विकासाची बेटं तयार करून चालत नाही. आपण पाहतो अनेक वेळा एखादं बियाणं हे इतकं फेमस होऊन जातं की त्यानंतर सगळे शेतकरी त्याची मागणी करतात, पण त्याची मागणी केल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना सारखी उत्पादकता येत नाही, कारण त्याच्या लागवडीची जी काही पद्धत आहे ती पद्धतही जर योग्य प्रकारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली तर त्याला उचित अशा प्रकारची उत्पादकता ही त्या ठिकाणी मिळू शकते. आणि म्हणून मला असं वाटतं की खरं तर आपल्या विद्यापीठांना माझी विनंती आहे, आपण अनेक शेती क्षेत्रामध्ये पुरस्कार देतो, पण आपले जे शेतकरी शेतीच्या क्षेत्रामध्ये संशोधन करतात अशा किमान दहा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण ॲग्रो सायंटिस्ट म्हणून दरवर्षी एक पदवी दिली पाहिजे, डेझिग्नेशन दिलं पाहिजे की दहा मंडळी यांनी आपल्या कृषीच्या क्षेत्रामध्ये पाथ ब्रेकिंग अशा प्रकारची वाण आणलेला आहे, क्रॉपिंग पद्धत आणलेली आहे, नवीन काही नवाचार केलेला आहे, अशी दहा माणसं, किमान पाच माणसं मला वाटतील तेवढी, पण सगळ्या विद्यापीठांनी आपापल्या क्षेत्रामध्ये निवडली पाहिजे आणि त्यांना कृषी संशोधक अशा प्रकारची मानद पदवी ही जर आपण दिली तर मला असं वाटतं की त्यांनी जे केलेलं आहे त्याला लेजिटिमसी देखील या ठिकाणी मिळेल. आज दादा लाडांसारखा एक व्यक्ती की जो या कृषी क्षेत्रामध्ये संघटनेमध्ये इतके वर्ष काम करतोय, कृषकांचे जे ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचं काम करतायत. आज त्यांनी या ठिकाणी कपाशीच्या लागवडीच्या संदर्भात नवीन तंत्रज्ञान विकसित केलं आणि मला असं वाटतं की या तंत्रज्ञानाच्या माध्यमातनं त्यांनी खूप चांगल्या प्रकारे पाच पट उत्पादकता कशी वाढवता येईल अशा प्रकारचं इंटेन्स क्रॉपिंगची पद्धत आहे. इंटेन्स क्रॉपिंगची पद्धत ही आपण यापूर्वी वापरत नव्हतो, पण ती इंटेन्स क्रॉपिंगची पद्धत कशी वापरायची हे देखील त्यांनी त्या पद्धतीमध्ये आपल्याला शिकवलेलं आहे. आता अशा प्रकारची जी मंडळी आहेत ही मंडळी कृषी शास्त्रज्ञ आहेत, त्याच्यामुळे मी त्यांचं उदाहरण याकरता दिलं की त्यांचं संशोधन बघितलेलं आहे, त्यांना इतके वर्ष मी ओळखतो, त्याच्यामुळे अशा प्रकारची जी सगळी मंडळी आहेत मला असं वाटतं की यांचा जेवढा जास्तीत जास्त उपयोग हा आपल्याला करून घेता येईल त्या पद्धतीनं आपण निश्चितपणे केला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला शेतीला सस्टेनेबल कसं करता येईल, वातावरणाच्या बदलामध्ये आपल्याला क्लायमेट प्रूफ आणि क्लायमेट रेझिलियंट अशा प्रकारची शेती कशी करता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल.